नमस्कार, माझं नाव डॉक्टर पुरुषोत्तम गोरख जगदाळे. माझं गाव आहे भुईंज, तालुका वाई, जिल्हा सातारा. ॲक्च्युली मी पहिला पुण्याचा आहे, पण 20 वर्ष झाले भुईंजमध्ये स्थायिक झालेलो. मी व्यवसायामध्ये, डेअरी व्यवसायामध्ये काम करत असतो. त्याबरोबर मी एक नामांकित कंपनीत सेल्स मॅनेजर म्हणून मी महाराष्ट्र लेवलला काम करत असतो. सेल्समध्ये असल्यामुळं पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी फिरत असतो. त्यामुळं मला अनेक ठिकाणच्या म्हणजे अकॅडमी वगैरे ह्यांना भेट देण्यासाठी माझा म्हणजे बऱ्यापैकी संधी मिळते मला. आता मी ह्या कमांडो अकॅडमीमध्ये दया सरांच्या अकॅडमीमध्ये आलेलो आहे. तर दया सरांबाबतीत थोडंसं सांगायचं म्हणजे इथे येण्याचं कारण म्हणजे माझा मुलगा प्रथमेश जगदाळे, याला आता त्याचं वय साधारणतः 19 कंप्लीट आहे आणि त्याचं वजन 85 किलो वजन आहे. उंची साधारणतः 5.6 आहे. आमच्या हिशोबाने उंचीच्या हिशोबाने त्याचं वजन फार होतं. आम्ही त्याला घरी शिस्त लावण्याचा प्रयत्न केला, व्यायाम करण्यासाठी त्याला सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु तो काय ऐकत नसायचा. परंतु एक महिन्यापूर्वी मी असंच फिरत असताना बऱ्याचशा अकॅडमीला व्हिजिट केली. त्यानंतर मला एक काही म्हणजे काही ज्या प्रत्यक्ष ज्या लोकांची मुलं इथं आहेत अशा लोकांनी मला सजेस्ट केलं, पालकांनी सजेस्ट केलं की तुम्ही कमांडो अकॅडमीला व्हिजिट करा. मी त्या दरम्यान मी सरांचं नाव ऐकलेलं होतं, भरपूर ऐकून होतो, कारण जेवढं महाराष्ट्रातील अकॅडमी आहेत त्यातलं एक सरांचं नाव नामांकित नाव आहे की दया सर म्हटलं की कोणी रिस्पेक्टनच नाव सांगतात. कितीतरी अधिकारी यांनी सरांनी बनवलेले आहेत आतापर्यंत. अशातच मी प्रथमेशला इथं आणून सोडला. 15 दिवसातच मला त्याच्यामधील त्याच्या वागण्यातील जो फरक जाणवला तो अगदी मला त्या दिवशी सरांच्या बद्दल अजूनच आदर माझ्या मनात वाढला. कारण त्याचं जे वागण्याची वगैरे दैनंदिन त्याचे जे रुटीन वर्क आहे, वर्कआउट असेल किंवा काय असेल, त्याच्यात सुद्धा फार चांगलं सुधारणा त्याने केली. आणि मी तर खरंच सांगेल की मी एक माझ्या मुलगा आहे तरी पण मी म्हणतो की मी त्याला एक, मी जनावरांचा डॉक्टर आहे म्हणून सांगतो, एक जनावर सरांकडे आणून दिलं होतं. परंतु एक महिन्यातच सरांनी मला खऱ्या अर्थानं एक माणूस कसा घडवायचा असतो ते सरांनी एक अगदी उत्तम उदाहरण आहे. आणि मी सरांच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन असल्यामुळे मी दैनंदिन त्यांचे वर्कआउटचे व्हिडिओज पाहत असतो मुलांचे. त्यावेळेस अगदी म्हणजे भरभरून येतं की आपला मुलगा सुद्धा कमांडो अकॅडमी दया सरांकडे आहे. त्याला ह्याच्यात आम्हाला सुद्धा फार मोठा म्हणजे अभिमान वाटतो की मी अशा चांगल्या अकॅडमीत माझा मुलगा आणून सोडला. दरम्यानच्या काळात सरांनी बऱ्याच वेळा मला विचारणा केली की डॉक्टर साहेब तुमच्या मुलाला मारलं तर चालेल का? तर माझं सरांना मी स्वतः परमिशन दिली सर, माझ्या मुलाला तुम्ही बिंदास मारा, कारण मला माहिती आहे की तुम्ही जे मारून देणार आहेत त्या मारा प्रत्येक छडी मागे त्याला त्याच्या पाठीवर आशीर्वाद पडणार आहे. त्या आशीर्वादातून माझा मुलगा 100% काहीतरी त्याच्या भवितव्य घडवायची क्षमता तुमच्या काठीत आहे. कारण का मुलगा सुद्धा घरी आल्यानंतर मी 2 दिवस मुद्दाम राखी बंधना रक्षाबंधनासाठी त्याला घरी नेलं होता, पण घरी गेल्यानंतर सुद्धा आईशी असेल किंवा चुलतीशी असेल, त्याच्या चुलत्याशी किंवा सर्व भावंडांशी त्याची वागण्याची जी पद्धत आहे ही खरोखर समाधानकारक, त्याच्यात एक महिन्यातच बदल दिसतोय. त्यामुळे मी सर्व पालक बंधूंना मी एकच रिक्वेस्ट करेल की खऱ्या अर्थानं सर ज्या पद्धतीने शिस्त लावतात, कदाचित आपण आई वडील म्हणून आपल्याकडून नक्कीच त्याच्यात काहीतरी कमतरता राहतील, परंतु सरांवर इतका विश्वास ठेवा की खरोखर तुम्हाला जर माणूस घडवायचा असेल तर ह्याच अकॅडमीमध्ये आपला विद्यार्थी आपण इथं आणून सोडला पाहिजे. आणि जे पालकांना जर त्रास वाटत असेल, पालकांना माझी एक विनंती आहे सर्व पालकांना, ज्या कोणाला जर त्रास वाटत असेल आपल्या मुलाला मारहाण नाही झाली पाहिजे किंवा त्याला शिस्त लागली नाही पाहिजे, अशा पालकांना खऱ्या अर्थानं मी एकच सांगतो की तुम्ही फार मोठी चूक करताय. कारण इतके चांगलं नाव महाराष्ट्रभर दया सरांचं नाव आहे, त्या सरांच्या ते नाव तुम्ही चौकशी करा, त्यांची जे शिस्त लावलेली आहे ते विद्यार्थी आज चांगल्या चांगल्या अधिकारी बनलेले आहेत. ते विद्यार्थ्यांना त्या अधिकारी लोकांना एखाद दिवशी येऊन तुम्ही विचारा. एखाद दिवशी मी सरांना अशी विनंती केलेली आहे की तुम्ही एखाद दिवशी पालक मेळावा घ्या, त्या पालक मेळाव्यामध्ये तुम्ही घडवलेले एक दोन अधिकारी इथं बोलवा आणि त्या अधिकाऱ्यांचे जे हे म्हणजे त्यांचं जे मनोगत आहे ते अवश्य पालकांना कळून द्या आणि ते विद्यार्थ्यांना कळून द्या की मार खाल्लेल्याचा फायदा काय. मी स्वतः एक विद्यार्थी मी पाहिलाय अकॅडमीमध्ये आलेला की तो अधिकारी झालाय आता, पोलीस अधिकारी. पण तो म्हटला मी सरांकडे जाऊन 2 काठी मुद्दाम मी सरांकडून काठी खाऊन घेतलेली, का घेतली विचारलं तर नाही म्हणला सरांच्या त्या काठीने आम्हाला घडवलेलं आहे. म्हणजे एवढा रिस्पेक्ट मिळणं जोक नाहीये. तर मला सर्वांना एवढं सांगायचंय की आपण इथं कमांडोमध्ये जर विद्यार्थी आणून टाकत असाल तर तुम्ही नक्कीच त्याचं भवितव्य घडवण्यासाठी तुम्ही केलेली सुरुवात आहे आणि ती सुरुवात प्रत्येकाने आपापल्या नातेवाईकांना सुद्धा सजेस्ट करा की मुलं जर आयुष्यात घडवायचे असेल तर इथं आणून सोडा. कारण बऱ्यापैकी जो तरुण वर्ग आहे व्यसनाधीनता किंवा मोबाईलचा अतिरेक वापर, त्याबरोबर आता गुन्हेगारीचं एक मोठं संकट महाराष्ट्रावर येऊन पडलेलं आहे. कारण मुलांमध्ये गुन्हेगारी शिक्षण काही द्यायला लागत नाहीये, आजूबाजूचं सराउंडिंग गुन्हेगारी शिकवतंय आणि त्याच्यातून जर मुलांना वाचवायचं असेल तर बिंदास माझं एवढंच सांगणं आहे प्रत्येक पालकाला की तुम्ही तो विद्यार्थी तुमचा पाल्य इथं कमांडोमध्ये दया सरांकडेच आणून घातला पाहिजे. धन्यवाद मंडळी. Okay sir.